दुर्मिळ वनस्पती म्हणजे दवणा. सध्या शिवाजी पाटील आबा केकले यांच्या शेतामध्ये हा दवणा आहे. ही दुर्मिळ वनस्पती म्हटली जाते, कारण पश्चिम महाराष्ट्रामध्ये एकमेव गाव असं आहे, या गावामध्ये फक्त दवणा हे पीक घेतलं जातं. कारण दख्खनचा राजा ज्योतिबा याच्या चरणाशी वाहिला जाणारा हा दवणा कोल्हापूर जिल्ह्यामधील छोटंसं गाव, दख्खनच्या राजाच्या पायथ्याशी बसलेलं केकले या गावामधील शिवाजी पाटील आबा यांनी आपल्या शेतामध्ये हे दुर्मिळ वनस्पती दवणा हे पीक घेतले आहे. ते सध्या त्यांचे सर्व कुटुंब यामध्ये काम करत आहेत व लाखोचे उत्पादन मिळवत आहेत. सध्या दहा गुंठ्यामध्ये यांचे पीक आहे. मुख्य दिवस यात्रेचा चैत्रशुद्ध पौर्णिमेला त्यांचे सर्व कुटुंब ते आपल्या ज्योतिबाच्या चरणी जाऊन याचे मालाची विक्री करतात व दहा गुंठ्यामध्ये लाखोचं उत्पादन मिळवतात.